नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, खूप दिवसापासून म्हणजे आठवड्याभरापासून मला एकच मेसेज येत आहे, तो म्हणजे काय तर सर कधी लागेल निकाल, कधी लागेल निकाल, आरोग्य सेवकचा निकाल कधी लागेल सर, चाळीस टक्केचे अर्धे जिल्ह्याचे निकाल लागू नयेत, अर्धे जिल्ह्याचे केव्हा येणार आहे, पन्नास टक्केचे निकाल सर अजून लागलेच नाही, आरोग्य सेविकेचा पत्ता नाही, ग्रामसेवकचं माहिती नाही. तर मित्रांनो हे कधी निकाल लागतील आता आपण त्यासंबंधी चर्चा करणार आहे. ओके, खूप मेसेज आले होते मित्रांनो पर्सनली, म्हणून मी काय करतो प्रत्येकाला उत्तर न देता डायरेक्ट काय करतो तर यावरती एक व्हिडिओ बनवतो. ओके, आणि मित्रांनो जे विद्यार्थी नवीन असतील त्यांनी काय करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्हाला जर खरंच ऑथोराइज इन्फॉर्मेशन जर हवी असेल, ओके, कुठल्याच प्रकारे गुमराह नाही काही नाही, एकदम जे आहे ते जर जे आहे ते आहे अशा प्रकारची जर मित्रांनो तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, नोटिफिकेशन बेल आयकॉनवरती क्लिक करू शकता. ओके, कशासाठी तर तुम्हाला सर्वात फास्ट नोटिफिकेशन आले पाहिजे याकरता. आणि मित्रांनो व्हिडिओतील जर माहिती जर आवडली तर व्हिडिओला तुम्ही नक्कीच असं लाईक करू शकता. ओके, बघा आता मित्रांनो प्रश्न असा आहे का कधी लागेल निकाल आरोग्य सेवकचा? ओके, चाळीस टक्के पन्नास टक्के तसेच आरोग्य सेविका आणि ग्रामसेवकचा. बघा मित्रांनो, बघा हा जो प्रश्न आहे कधी लागेल आरोग्य सेवकचा चाळीस टक्के आणि पन्नास टक्केचा निकाल, आरोग्य सेवकचा तर बऱ्यापैकी लागलेला आहे मित्रांनो. ओके, काही जिल्ह्यांचाच बाकी आहे, तर समजून घ्या एक एक गोष्ट मी काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे, त्यानंतर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारू शकता. अगोदर समजून घ्या काय सांगायचं आहे मला, कशासाठी मी लाईव्ह आलो. बघा तुमचे जे प्रश्न येत होते मला वारंवार मित्रांनो मला मेसेज येत होते, त्याकरताच मी लाईव्ह स्वरूपामध्ये आलेलो आहे. ओके, समजून घ्या मला काय सांगायचं आहे. बघा चाळीस टक्केचा जो निकाल आहे हा मित्रांनो येत्या शनिवारपर्यंत येत्या शनिवारी पर या येत्या शनिवारपर्यंत सर्वच जिल्ह्यांचे लागून जातील. चाळीस टक्केचं येत्या शनिवारपर्यंत सर्वच जिल्ह्यांचे निकाल लागतील, सर्व जिल्ह्यातील एकही जिल्हा सुटणार नाही. ओके, ठीक आहे, एवढं समजून घ्या. आणि मित्रांनो विचारणा केल्या असता पन्नास टक्केचा अजूनपर्यंत कुठल्याच प्रकारची ऑफिशियल अपडेट मला मिळाली नाही, ऑफिशियल अपडेट मिळालेली नाही. सर्वांनी ऐकून घ्या, ज्यांना विश्वास ठेवायचा असेल ते विश्वास ठेवू शकता, ज्यांना नसेल ठेवायचा त्यांनी नाही ठेवला तरी काही हरकत नाही. ओके, दुसरी गोष्ट मित्रांनो ग्रामसेवकचं, ग्रामसेवक आणि आरोग्य सेविका, ग्रामसेवकचं सुद्धा मित्रांनो ऑफिशियल अपडेट कुठल्याच प्रकारची नाही विचारल्यानंतर. ओके, ती व्हिडिओ रेकॉर्डिंग आमच्या वर्धेच्या मुलांची आहे, मी बोलली त्याच्याशी आज. काय बोलले योगिता मॅम, एकदा समजेल का मला? बघा समजून घ्या. येत्या चाळीस पर्सेंट बघा चाळीस टक्केचा जो निकाल आहे तो येत्या शनिवारपर्यंत सर्वच्या सर्व जिल्ह्यांचा निकाल लागणार आहे. विषय आहे पन्नास टक्केचा ग्रामसेवकचा आणि आरोग्य सेविकेचा. तर मित्रांनो लक्षात घ्या, यांचं कुठल्याच प्रकारे आतापर्यंत ऑफिशियल अपडेट कुठंच नाही आहे. कोण्याही अधिकाऱ्याला जर प्रश्न विचारला तर ते सांगतात निकाल हे वेबसाईटवरती लागणार आहे. काय म्हणत आहे, तुम्ही फक्त वेबसाईट चेक करत राहा, निकाल हा वेबसाईटवरती लागणार आहे. आणि विदिन फिफ्टीन डेजमध्ये उत्तर काय मिळालं, विदिन फिफ्टीन डेजमध्ये जे काही निकाल आहे ते आपल्या नजरेच्या समोर येतील. आता विदिन फिफ्टीन डेज जर म्हटलं तर मित्रांनो आजची सोळा तारीख आहे आणि सोळामध्ये जर आपण कुठंतरी मित्रांनो फिफ्टीन डेज ॲड केले तर आपल्यासमोर एक आशा लागते, ते म्हणजे काय तर मित्रांनो एकतीस जुलै एकतीस जुलै दोन हजार चोवीस. मित्रांनो या जिल या तारखेपर्यंत सर्वचे सर्व जे काही जिल्हे आहेत, जिल्ह्यामध्ये जे पद आहेत मित्रांनो ग्रामसेवक, आरोग्य सेविका आणि आर आरोग्यसेवक पन्नास टक्के यांचे निकाल लागतील. येत्या शनिवारपर्यंत सर्वचे सर्व लागतील. आणि मित्रांनो ह्या कालावधीमध्ये मी ज्या सरांसोबत बोललो त्या सरांनी मला या प्रकारची माहिती दिली की येत्या फिफ्टीन डेजमध्ये लागू शकतो. ओके, बघा काही काही जिल्हा परिषदेपर्यंत अजूनपर्यंत निकाल हे पोचलेले सुद्धा नाहीत. काही काही जिल्हा परिषदेपर्यंत आज एक रेकॉर्डिंग व्हायरल झाली होती. ओके, आज काय झालं तर एक रेकॉर्डिंग व्हायरल झाली होती, त्या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा करतो. बघा त्या रेकॉर्डिंगमध्ये आपल्याला असं बघायला मिळालं होतं, त्या रेकॉर्डिंगमध्ये आपल्याला असं बघायला मिळालं होतं, हॉल तिकीट आले का कोणाचे, अजूनपर्यंत हॉल तिकीट आलेलं नाही. ओके, बघा आता त्या रेकॉर्डिंगमध्ये असं ऐक बघा एक रेकॉर्डिंग मी सुद्धा शेअर केली, माझ्यापर्यंत आली होती, त्यानंतर मी सुद्धा कॉल केला, त्यानंतर बघा मला अशा प्रकारची माहिती मिळाली विदिन फिफ्टीन डेजमध्ये निकाल लागू शकतो. ओके, काळजी करण्याचं काही कारण नाही, अशा प्रकारचं सुद्धा प्रत्युत्तर आलो. तर मित्रांनो आता बघा ते काय म्हणत माहिती आहे का, एक रेकॉर्डिंग आहे त्यामध्ये आता मॅम तुम्ही म्हणत आहे का ए एन एमचा जो निकाल आहे तो सुद्धा लागेल फ्रायडेपर्यंत. ओके, तर ती रेकॉर्डिंग मी सुद्धा ऐकली, त्या रेकॉर्डिंगमध्ये एकच उत्तर होतं, ते म्हणजे काय तर आरोग्य सेवक चाळीस टक्के, आरोग्य सेवक चाळीस टक्के. त्या रेकॉर्डिंगमध्ये मित्रांनो फक्त आणि फक्त आरोग्यसेवक चाळीस टक्केच्या संदर्भामध्येच कुठंतरी वार्तालाप केला गेला. ओके, इतर कुठल्याच प्रकारे नाही. बघा ना आरोग्यसेवक पन्नास टक्के विषयी बोलल्या गेलं, ना ग्रामसेवक विषयी बोलल्या गेलं, विषय फक्त आणि फक्त आरोग्यसेवक चाळीस टक्के आणि ते वर्ध्याचे मॅम होत्या. ओके, एवढं माहिती आहे ना तुम्हाला, तर समजून घ्या. आता हॉल तिकीटचंही म्हणे हॉल तिकीटचा जर आपण विचार केला तर हॉल तिकीट मित्रांनो जास्तीत जास्त समोरच्या बघा आजची तारीख आहे सोळा, एक ते दोन दिवसामध्ये आपला मेल चेक करत राहा. मित्रांनो एक काम करायचं, जोपर्यंत तुम्हाला मेल येत नाही ना, मेल चेक करत राहा. जोपर्यंत तुम्हाला मेल येत नाही तोपर्यंत तुमचं हॉल तिकीट हे डाउनलोड होणार नाही. ओके, हॉल तिकीट मित्रांनो पेपराच्या आपल्याला आठ ते दहा दिवसा अगोदर मिळते. ओके, जास्तीत जास्त आठ दिवस किंवा कमीत कमी आठ दिवसा अगोदर मिळते म्हणजे मिळतेच, म्हणजे तुमचं रिझर्वेशन झालं पाहिजे किंवा इतर गोष्टी तुम्हाला प्रोव्हाइड झाल्या पाहिजे त्याकरता. ओके, हॉल तिकीट लवकरच मित्रांनो डाउनलोड करता येईल, त्या संबंधित तुम्हाला ऑफिशियल मेल येणार आहे. ओके, जसा मेल आला मित्रांनो तुम्ही डायरेक्ट डाउनलोड करू शकता आरोग्य सेवकचे हॉल तिकीट. काही विद्यार्थ्यांचे डाउनलोड झालेले आहेत, काहींचे बाकी आहेत. ओके, आरोग्यसेवक नाही, आरोग्य सेविकेचे झालेले आहे, पर्यवेक्षिकेचे झालेले आहेत. Okay, G M C Nagpur exam कधी होतील? Ganesh sir, G M C Nagpur एक्झामबद्दल कुठल्याच प्रकारची आयडिया नाही मला, कुठल्याच प्रकारची नाही. जे आहे ते खरं सांगत आहे. आपलं काम तुम्हाला माहिती आहे, पारदर्शक असते. जे ऑफिशियल अपडेट असते तेच तुम्हाला सांगण्याचा कुठंतरी प्रयत्न केला जातो. ओके, तर मित्रांनो विदिन फिफ्टीन डेज म्हणजे समोरच्या पंधरा दिवसामध्ये आपले जे सर्व निकाल आहेत, विदिन फिफ्टीन डेज म्हणजे समोरच्या पंधरा दिवसात, म्हणजे जास्तीत जास्त आपण एकतीस तारखेपर्यंत आपल्याला वाट बघायची, सर्वचे सर्व निकाल लागून जातील. सर्वांना मित्रांनो आता मेसेज करण्याची आवश्यकता नाही, सर्वांना एकाच व्हिडिओमध्ये एकाच ठिकाणी सर्वच्या सर्व गोष्टी माहिती पडल्या. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला, ओके, व्हिडिओतील जर इन्फॉर्मेशन जर आवडली तर फक्त आणि फक्त व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या मित्रांना सुद्धा कळू द्या की एक्झामचा जो काही निकाल आहे हा कधी लागणार आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढेच, इथेच थांबूया. सर्वांचे मनापासून धन्यवाद.